तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan dot com. मित्रांनो, मागी गणेश जयंती उत्सव चालू आहेत आणि आपल्या डोंबिवलीमध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आणि गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर माहीत प्रत्येकाच्या भक्तांच्या मनामध्ये खूप उत्साह आणि जल्लोषाचं वातावरण असतं. आपण आज जाणार आहोत दयानंद म्हात्रे यांच्या घरी. आपल्याला असं कळलं आहे की तिथे त्यांनी खूप सुंदर असा देखावा केलेला आहे आणि तो कोणता देखावा केला आहे तो आपण नक्की पाहूया. कारण गणपती बाप्पाचं आगमन झालेलं असेल तर त्यांचं मकर केलं जातं, त्यांची सजावट केली जाते आणि ती सजावट करत असताना खूप नवनवीन तिथे देखावे पाहिले जातात आणि तोच आपण देखावा पाहणार आहोत. देखावा बैलगाडा शर्यतीतला केलेला आहे, म्हणजे जी छकड्यांची शर्यत होते, बैलगाडा शर्यत होते, ते अड्ड्यावर कसं प्रकारे ती फाटी असते हे सगळं त्या देखाव्यामध्ये दाखवलेलं आहे. तर ते पाहण्यासाठी आपण आज जाणार आहोत. तर चला तर जाऊया आपण दयानंद म्हात्रे यांच्या घरी. तर मित्रांनो, फायनली आपण आलो आहे गणेश उत्सव निमित्त भव्य बैलगाडा शर्यत दोन हजार पंचवीस कुंभारखनपाडा आणि सुंदर असा हा देखावा केलेला आहे. आणि ही संकल्पना जी ज्यांच्या मनात आली ती म्हणजे कुमारी महेक दयानंद म्हात्रे आणि तिचे बंधू राहुल म्हात्रे, निशांत म्हात्रे यांनी मिळून हा जो काही देखावा आहे हा केलेला आहे. तुम्ही बघू शकता जे रुद्रा आपला जो नंदी आहे टिट्टू, त्यानंतर नंद्या आहे, शेरा आहे, ह्या सगळ्यांच्या इथे तुम्हाला इथे पोस्टर दिसतील आणि रुद्राचे तुम्हाला जास्त प्रमाणात दिसतील. रुद्रा हा ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहे, स्वतः नितेश म्हात्रे यांचे चिरंजीव ते सुद्धा आहेत, राहुल म्हात्रे आहेत, महेक दिसते तुम्हाला, दीपेश दिसतोय, त्यानंतर आपले इकडे दयानंद काका आहेत, निशांत आहे, हे सगळे फोटो जे आहेत तिथे सुंदर असा त्यांनी देखावा केलेला आहे. इकडे तुम्ही बघू शकता तर बैलगाडी जी पळते हे त्याचंही दृश्य दिलेलं आहे आणि ते आपले बाप्पा विराजमान झालेले आहेत. सुंदर आणि सुबक अशी ही बाप्पाची मूर्ती, खरंच मूर्ती पाहता मन प्रसन्न होतंय असं. आणि हा देखावा पण खूप सुरेख आणि सगळ्या गोष्टींचा विचार करून यामध्ये सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. अगदी त्यांचं कुटुंब असेल, या आपल्या नंदींचे मालक असतील, हे सगळं, यातली जिया आहे तिचासुद्धा दीपेशनी दीपेशबरोबर तुम्ही बघू शकता जियाचा सुद्धा फोटो आहे. सुंदर म्हणजे संकल्पना खूप सुंदर होती व खूप बारकाईने विचार केलेला आहे. हा आपला जो महाराष्ट्र केसरी रुद्रा आहे, हा रुद्रा आहे आणि रुद्राने कोणती कोणती शर्यती जिंकलेल्या आहेत ह्यासुद्धा ह्या पोस्टरवरती तुम्ही बघू शकता. रुद्राचं तुम्ही बघू शकाल तर सलग दोन वर्षात वटारशेठ मैदान दोन हजार तेवीस चेअरमन केसरी, पळशी देवगाव भैरवनाथ केसरी, तिरंबे मैदान, कोरेगाव मैदान, अरबवाडी मैदान ही सगळी मैदानामध्ये तो प्रथम क्रमांकाचा मानकरी झालेला आहे. आणि हा बघा ज्या नावाने आपली ही गाडी पळते स्मित पप्पू म्हात्रे आणि त्यांचे हे टिट्टू आणि रुद्रा असं खूप छान असा हा देखावा आणि काहीतरी नवीन या गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्त येथे केलेलं आहे. आणि ही जिच्या मनामध्ये संकल्पना आली तिच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. तर आपण तिच्याशी गप्पा मारूया. चला तर आपण महकशी गप्पा मारू. तर मित्रांनो, तुम्ही माघी गणेश जयंतीनिमित्त आपल्या कुंभारखंडपाड्यामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता एक सुंदर असं इथे बैलगाडा शर्यतीचं इथे हे आपलं देखावा करण्यात आलेला आहे. खूप सुंदर असा केला आणि हा देखावा ज्यांनी केला आहे त्यांच्याशी आपण आता गप्पा मारणार आहोत. तर ताई, तू मला सांग, तुझं नाव कसं?
महेश दयानंद म्हात्रे.
अच्छा, आपल्या घरी हा बाप्पा बसतो किती किती वर्षापासून बसतोय?
सोळा वर्ष झाली.
सोळा वर्ष झाली. आता हे मी इथे बघतोय की बैलगाडा क्षेत्रातील सगळे ह्या गोष्टी आहेत, तर ही संकल्पना जी आहे ती तुझ्या मनात कशी काय आली?
आमची घरातलीच बैल आहेत सगळी, रुद्रा, टिटू, सगळी आमची नंद्या वगैरे सगळी आमची घरातलीच बैल आहेत.
हम्म. हां.
तर आम्हाला आवड आहे आणि आम- आम्हाला जायला भेटत नाही मुलींना खरं तर आमच्या घरातल्यांना.
हम्म.
तर आम्ही असंच देखावा करायला एक डेकोरेशन म्हणून केलंय, एक आयडिया इमॅजिनेशन करून दिलं.
एक म्हणजे केलंय. हम्म. म्हणजे हे तू याच्यामध्ये जो हा देखावा दाख केला आहेस याच्यामध्ये तू एकदम इको फ्रेंडली सगळा वापर केलायस, म्हणजे हाही तू इथून संदेश देतेस की देखावे अशा प्रकारे पण करू शकतो, बरोबर ना?
हा.
अजून काय सांगशील की देखाव्यांबद्दल काय सांगशील तू, की असे म्हणजे आता तू बैलगाड्या क्षेत्राचा केला, अशा प्रकारच्या याच्या आधी कोणता केला होता का?
अजून काय नाही, आमचे असे साधीच डेकोरेशन असतात. यावर्षी आम्ही युनिक करायचा प्रयत्न केला, काहीतरी नवीन.
काहीतरी नवीन.
हा.
नक्कीच खूप छान केलंय, तुझं खूप खूप अभिनंदन.
गेल्या वर्षी.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं की किती सुंदर आणि छोट्या शब्दामध्ये तिने आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि खूप छान संकल्पना अशाच तिच्या डोक्यामध्ये नवनवीन संकल्पना येवोत अशी आपण बाप्पाचरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ आपण इथे थांबवूया आणि पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये ब भेटूया. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि KayPan.com ह्या चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करून चॅनल खूप पुढे घेऊन जावा. तुर्तास थांबूया, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.